एन्काउंटरची ऑफर बंद दाराआड, रणजित कासलेंचा एन्काउंटरबाबत मोठा दावा. पुण्यात गुरुवारी रात्री माध्यमांशी संवाद साधताना निवडणुकीच्या काळात त्यांची ड्युटी परळी विधानसभा मतदारसंघात होती. त्यावेळी त्याला ईव्हीएम मशीनपासून दूर राहण्यासाठी धनंजय मुंडे यांनी दहा लाख रुपये दिले. कासले यांनी हा आरोप करताना आपले स्टेट बँक स्टेटमेंट देखील दाखवले. ईव्हीएम मशीनशी छेडछाड होईल, मी गप्प बसावं म्हणून मला पैसे देण्यात आले. मुंडे चुकीच्या पद्धतीने निवडून आले असल्याचा दावा यावेळी कासलेने केला आहे. तसेच त्याला वाल्मिक कराडच्या एन्काउंटरची ऑफर होती आणि या संदर्भात माध्यमांनी कासलेला प्रश्न उपस्थित केला असता एन्काउंटरचे आदेश हे उघडपणे दिले जात नाहीत, याबाबत बंद दाराआड चर्चा होत असते असं उत्तर देत कासले अधिक बोलणं टाळलं. संत बाळूमामा कंस्ट्रक्शन कंपनी ही वाल्मिक कराडच्या मालकीची आहे. या कंपनीत महादेव कराड आणि काळे हे पार्टनर आहेत. त्यांच्या कंपनीतून माझ्या बँक खात्यावर दहा लाख रुपये आले होते. यातले साडेसात लाख रुपये मी परत केले आहेत. उर्वरित पैशातून माझा खर्च चालू आहे असंही यावेळी कासले यांनी म्हटलं आहे. बीड पोलीस दलात कार्यरत असताना गुजरातमध्ये जाऊन खंडणी मागितल्याप्रकरणी रणजित कासले याला निलंबित करण्यात आलं आहे.
बघा, तर ते ब- बंद दाराच्या बंद दाराच्या आडच्या चर्चा आहेत त्या एन्काउंटरच्या ज्या काही आहेत. पण जे मी पुरावे देतोय त्याच्यावरती तुम्ही विचारा ना मला. पहिले हा दाखवतो ना.
काय पुरावे दाखवा ना, दाखवा ना.
पहिले माझ्या अकाउंटला दहा लाख रुपये आले ज्या दिवशी मतदान होतं ते पहिले अकाउंट. एक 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 पुरावा घ्या.
दाखवा, दाखवा.
सर्वांना देतो. तुम्ही गडबड करू नका.
अरे खाली धरा रे, खाली थांबा, थांबा, एक मिनिट, थांबा.
खाली धरा.
एवढं गडबड का करताय?
मी थांबणार, मी जाणार नाही ना कुठे. थांबा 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 थांबा, दाखवतो मी.
तुम्ही इंस्टाग्रामला तुमचे ते पुरावे टाकलेले आहेत ना?
टाकलेले पण अकाउंट स्टेटमेंट. हा, मतदान कोणत्या दिवशी झालं ते तारीख सांगा, कोणाला माहितीये? तेवीस, तेवीस तेवीसलाच झालं. एकवीस का तेवीस? एक मिनिट एक मिनिट, हळूहळू मला बघू द्या. एकवीस दहा चोवीस ना.
हे तुमच्या इंस्टाग्राम वरती हे पुरावे सगळे आहेत ना?
बाकीच्यांना ज्यांना नाही येत त्यांना दाखवू द्या ना मला, कारण पत्रकारांचं कसं आहे, धनंजय मुंडे वाल्मिक कराडची जी कंपनी आहे संत बाळूमामा कन्स्ट्रक्शन कंपनी अंबाजोगाई, त्याच्यात महादेव कराड आणि काळे हे पार्टनर आहेत.
बरं, यातनं तुम्हाला काय
त्यांच्या कंपनीतून माझ्या पेमेंटच्या अकाउंटला साडेसात दहा लाख आले, साडेसात परत केले. अडीच लाखामध्ये आता माझा हे बाकीचा उरलेला खर्च चालू आहे.
मग तुम्ही अच्छा, तुमचा खर्च त्यातनंच चालू आहे.
थांबा थांबा, मी आता त्यातनंच करणार ना, आता काय करणार मी, जे काही पगारातली सेव्हिंग आणि त्यातला खर्च.
तुम्ही सांगितलं थोडे थोडे करून परत दिले.
बरोबर. हो मेघराज, मी सांगितलं होतं की साडेसात परत दिलेले आहेत आणि अडीच राहिलेले, तेही मी अजून प्रामाणिकपणे देईन.
परत कसे दिले?
सतरा दहा
परत कसे दिले? कॅश की
कॅश, दुसरे ट्रान्सफर, माझा अकाउंट.
पण हे सगळे पैसे कशासाठी दिले होते तुम्हाला? दहा लाख रुपये अमाऊंट का दिले होते?
तुम्ही शांत बसायचं. ज्या काही हा भेटलेलं आहे, हे बघा, माझ्याकडे चारशे सोळा रुपये बॅलन्स होतं. चारशे सोळा तारीख दाखवतो. एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, एकवीस दहा चोवीस तारीख बघा, एकवीस दहा चोवीस.
कोणी पाठवले? मग तुम्ही म्हणतात पन्नास कोटीची ऑफर होती.
हा, चारशे पासष्ट बॅलन्स होते.
अरे तुम्ही म्हणतात पन्नास
ऐका एन्काउंटरसाठी एन्काउंटर आताच घेऊ नका, एन्काउंटर थोडं बाजूला ठेवा.
हे पैसे कशासाठी आले होते?
ईव्हीएम मशीन पासून तुम्ही दूर जायचं. जे काही ईव्हीएम ला छेडछाड होईल ते गप्प बसायचं आणि सहन करायचं.
कुठं त्यावेळेस
आणि मग कोण कोण छेडछाड कोण करणार होतं?
माझ्या माझी ड्युटी बघा, तुम्ही चार पाच प्रश्न विचारा त्यांना. कोणी विचारताना प्रश्न एकदम एकदम पत्रकार बघितले, एकदम असे प्रश्न विचारतात ना अजितदादाला, गृहमंत्र्याला, की कासले असं असं बडबडतोय किंवा कासले दारू पिऊन बोलतोय, असं तुम्ही निगेटिव्ह विचारू नका.
नाही नाही आपण
कासल्यांनी पुरावा दाखवलाय, मतदानाच्या दिवशी दहा लाख रुपये त्याच्या अकाउंटला जमा झाले, असा प्रश्न विचारा. आणि त्याच दिवशी त्यांना तिथे ड्युटी होती ईव्हीएम जवळ, तिथून का काढलं? जेव्हा मनुष्यबळाचा म्हणजे अपुरा मनुष्यबळ होतं परळीला, परळीला माझी ड्युटी होती ईव्हीएम मशीन जवळ रात्री. बघा तुम्ही तो एन्काउंटरचा मुद्दा घेताय आणि जो मेन मुद्दा पाहिजे ना आपल्याला, हा कितीच हजेरी
हजेरी कितीच आहे?
बर.
माझं ऑर्डर आहे, सगळे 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 भेटेल तुम्हाला.
धनंजय मुंडे चुकीनं निवडून आले असं म्हणायचं.
हा, चुकीच्या पद्धतीने आले.
म्हणजे फ्रॉड केला धनंजय मुंडेंना निवडून येण्यासाठी.
धनंजय मुंडे नाही, पूर्ण सरकार. जर एकनाथ शिंदेचं जर सरकार सोडलं ना, एवढे अजितदादांचे सीट येऊ शकत.
तर आता अॅट्रॉसिटी गुन्हा कोणी दाखल
हा, माझ्यावर गुन्हा दाखल झाला. काल मी परवा दिवशी चॅलेंज दिलं होतं माझं, बघा उस्मान शेख एलसीबीचे पी आय, म्हणजे एसपी ला चॅलेंज दिलं होतं मी, एसपी ला चॅलेंज दिलं होतं मी की माझ्यावर गुन्हा दाखल नाही अजून आणि तुम्ही माझं लोकेशन काढताय, मला माणसं पाठवताय. तर त्यांनी एक गुन्हा दाखल केला जो मी महिनाभरापूर्वी बोललोय, काहीतरी कुत्रा शब्द वापरलाय. लातूर जिल्ह्यामध्ये अमित देशमुखांविरुद्ध तर कुत्रा जरी उभा केला तर निवडून येईल असं मी विधान केलं होतं, त्याच्यावरून ॲट्रॉसिटी दाखल केलाय. काहीतरी अजून त्याच्यात मॉर्फिंग केलं असेल, मी बघितलं नाही अजून तो व्हिडिओ, कारण ते.
त्या गुन्ह्याचे काय डिटेल्स आहेत तुमच्याकडे?
Bureau report, S B N Marathi, Beed.